हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे सगळ्यात सोपी आणि सगळ्यांना आवडती रेसिपी. ही रेसिपी इतकी सोपी आहे की ही कोणीही करू शकतो आणि चवीला तर खूपच स्वादिष्ट लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे पॅनमध्ये मी तेल टाकून घेते आहे. तर दोन ते तीन चमचे तेल मी टाकलेलं आहे. आता तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर कांद्याला आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त बदामी करायचा नाही आहे. थोडासा ट्रान्सपरंट झाला की आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टमाटा घालायचा आहे. टमाटा घातल्यानंतर टमाट्यामध्ये आपण लगेच चवीप्रमाणे मीठ घालूया. टमाट्यामध्ये मीठ घातल्यानंतर टमाटा आपला पटकन शिजून जातो, म्हणून टमाट्यासंगट मीठ घालायचं. आणि टमाट्यामध्ये मीठ घातल्यानंतर टमाटा पण आपल्याला कांद्याबरोबर चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा आणि टमाटा आपल्याला एकसंघ छान परतून घ्यायचा आहे. आता कां टमाटा आपला चांगला गळून गेलेला दिसतोय. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला बटाटा घालायचा आहे. तर इथे मी दोन मोठे बटाटे बारीक चिरून घेतलेले आहेत. बटाट्याच्या साधारण इतक्या छोट्या फोडी मी करून घेतलेल्या आहेत. बटाटा चिरताना बटाट्याच्या साली काढून घ्यायच्यात आणि मग आपल्याला बटाटा चिरायचा आहे. बटाटा चिरल्यानंतर बटाटा आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं सगळं स्टार्च निघून जातं. बटाट्याला पण आता आपल्याला चांगला पाच सहा मिनटं परतून घ्यायचा आहे. बटाटा एकदम छान परतून घेतल्यानंतर भाजी आपली पटकन शिजते, त्यामुळे बटाटा आपल्याला चांगला पाच ते सहा मिनटं कंटिन्यू असं परतून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनटं बटाटा आपण चांगला परतला का बटाटा आपल्याला थोडासा गळून गेलेला दिसतो, थोडासा तो शिजून जातो. तर याप्रमाणे मी बटाट्याला पाच ते सहा मिनटं चांगला परतून घेतलेला आहे. तर ह्या बटाट्याला परतल्यानंतर आपण भाजीमध्ये मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर इथे मी दीड चमचा भरून धणंजिरं घातलेलं आहे. धणंजिरं आपल्याला जास्त घालायचं आहे. धणंजिरं जास्त घातल्याने भाजी थोडीशी दाट होती आणि स्वाद पण छान लागतो. धणंजिरं घातल्यानंतर अर्धा चमचा मिरची, अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि ही अर्धा चमचा मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे ती टाकली आहे. काश्मीरी लाल मिरचीने भाजीला कलर खूप चांगला येतो. आता सगळे मसाले घातल्यानंतर आपल्याला भाजीला परत मसाल्यांबरोबर दोन मिनटं छान परतून घ्यायची आहे. मसाल्याबरोबर परत परतून घेतल्यानंतर सगळा मसाला आपला बटाट्याला छान लागतो.
आता भाजी छान परतून झालेली आहे. आता या भाजीमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर ह्या बटाट्याच्या भाजीमध्ये मी एक मोठा ग्लास पाणी घालते आहे. ही बटाट्याची भाजी आपल्याला कोरडी करायची नाही आहे. भाजीमध्ये आपल्याला थोडासा रसा ठेवायचा आहे, म्हणजे भाजी आपल्याला थोडीशी लुसलुशीत करायची आहे, म्हणून मी एक मोठा ग्लास पाणी घातलेला आहे. आता पाणी घातल्यानंतर भाजी मिक्स करून घ्यायची आणि त्याच्यावर झाकण ठेवून भाजीला आपण शिजवून द्यायची आहे. तर पाच मिनटानंतर मी हे झाकण काढून घेते आहे. भाजीला आता छान उकळी आलेली आहे. भाजी आपण एक वेळा आणखीन छान हलवून घ्यायची आहे. तर एक वेळा मी भाजी चांगली हलवून घेतली आहे. आता परत ह्या भाजीवर झाकण ठेवून आपण तिला चांगली शिजून द्यायची आहे. भाजीमधलं पाणी आटलं पाहिजे, त्याप्रमाणे आपण भाजी शिजवून घ्यायची. तर दहा बारा मिनटांनी मी झाकण परत काढून घेतलेलं आहे. भाजीमधलं पाणी आटलेलं आहे, थोडंसंच पाणी आता ह्याच्यामध्ये राहिलेलं आहे. इतकं पाणी आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचंच आहे. इतकं पाणी ठेवल्यानंतर भाजी जशी गार होईल तशी भाजी थोडी दाटसर होईल. आता बटाटा शिजला आहे का आपण चेक करून घेऊया. तर इथे बटाटा चांगला शिजलेला आहे. बटाटा गरम आहे म्हणून हाताने पटकन तोडता येत नाही आहे. तुम्ही पाहू शकता बटाटा चांगला शिजलेला आहे. आता भाजी आपली चांगली शिजलेली आहे. गॅस आता आपण बंद करून टाकायचा. आता भाजीमध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि परत एक वेळा मिक्स करून घ्यायची आहे. तर आता आपली ही बटाट्याची भाजी तयार आहे. तर तुम्हाला माझी ही बटाट्याची भाजीची रेसिपी कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.